नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. संध्याकाळचं जेवण असो किंवा सकाळचा नाश्ता, तर रोज काय बनवावं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर त्यासाठी आज मी घेऊन आले मस्त असे खमंग खुसखुशीत झटपट तयार होणारे थालीपीठ. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा बडीशेप, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे. तर याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून याचं छान असं जाडसर वाटण तयार करून घेऊयात. तर इथे हे छान असं वाटून झालेलं आहे. तर अशा पद्धतीचे आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता वाटण वाटून झाल्यानंतर परातीमध्ये पाव वाटी रवा घ्यायचा आहे, 3 वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद, 2 चमचे धणा पावडर, 1 चमचा सांबार मसाला आणि आता 2 ते 3 चमचे आपल्याला ओवा यामध्ये चोळून टाकायचा आहे. आता यातच आपण काही भाज्या टाकणार आहे. तर त्यासाठी इथे धुवून चिरून घेतलेली कांदा पात, सफेद तीळ, बारीक चिरलेले 2 कांदे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व भाज्या यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं तेही वाटण सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग टाकायचं आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे थालीपीठ वातड न होता छान असे खुसखुशीत होतात. आणि आता हे तेल व्यवस्थित या पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व पिठाला हे तेल चोळून घेतल्यानंतर यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ सैलसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ जर घट्ट झालं तर थालीपीठ थापताना ह्याला कडेने चिरा पडतात, त्यामुळेच हे पीठ मळताना सैलसर मळायचं. त्यामुळे हे थालीपीठ छान असे खुसखुशीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपलं इथे हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं हे सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व एकजीव करून आता आपल्याला याचे थालीपीठ करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक सुती रुमाल घ्यायचा आहे, तो ओला करून घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि आता पोलपटावर ठेवून यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यामुळे थालीपीठ आपल्या ह्याला चिटकून बसत नाही. आणि आता एक छोटासा गोळा घेऊन यावर आपल्या आवडीप्रमाणे छोटं किंवा मोठं असं थालीपीठ करून घ्यायचं आहे.
तर थालीपीठ थापताना ते हाताला चिटकतं, त्यामुळे थोडंसं पाण्याचा हात लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे हे छान थापलं जातं आणि हाताला चिटकतही नाही. तर इथे आपलं थालीपीठ छान असं थापून झालेलं आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेतल्यामुळे हे थालीपीठ पलटी करताना पटकन निघतं. आता यावर थालीपीठ टाकल्यावर वरून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हा रुमाल पटकन निघतो. आता याला कडेने थोडंसं तेल टाकायचं आहे आणि जिथे आपण होल करून घेतले त्याही होलामध्ये यात थोडं थोडं तेल टाकायचं, त्यामुळे मध्यभागात हे थालीपीठ छान असे खरपूस भाजले जातात. तर आता हे थालीपीठ 1 ते 2 मिनटं भाजून घेऊयात. तोपर्यंत दुसरीकडे दुसरे आपले हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे, त्यामुळे असे पटापट थालीपीठं होतात. आणि थालीपीठ करताना नेहमी दोन्ही गॅसवर 2 तवे ठेवले की पटकन होतात. तर इथे 1-2 मिनटं झालेले आहे. आता आपण हे थालीपीठ पलटी करून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता थालीपीठ आपलं चिटकलं नाही आणि छान असं पलटी झालं आहे आणि मस्त खरपूस भाजलं गेलं आहे. तर आता दुसऱ्या तव्यावर लगेचच इथे थोडंसं बटर टाकून घेतलं आहे आणि आता हे भाजलेलं थालीपीठ त्यावर टाकायचं आणि हे दुसऱ्या तव्यावर भाजून घ्यायचं आहे. आणि जे दुसरं थालीपीठ थापून घेतलं होतं तेही आपण ह्या तव्याला थोडंसं तेल लावून यावर टाकून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व थालीपीठं करून घ्यायचे. तर इथे हे थालीपीठ दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजलं गेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. थालीपीठ काढताना नेहमी एका जाळीवर काढायचं, म्हणजे त्यांना ओलसरपणा येत नाही. तर आता हे दुसरंही थालीपीठ दुसऱ्या तव्यावर टाकून भाजून घेऊ. थालीपीठांवर थोडंसं बटर टाकून थालीपीठ भाजले की ह्यांची चव खूप छान लागते. त्याच पद्धतीने सर्व थालीपीठं करून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.